आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणे यांनी विज्ञान प्रदर्शनात तृतीय क्रमांक पटकावला. जिल्हा युवा महोत्सव 2025 अलिबाग येथे संपन्न. नागोठणे रोशन पदकी. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, रायगड, अलिबाग यांच्यामार्फत रायगड जिल्हा युवा महोत्सव 2025 बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी अलिबाग येथे संपन्न झाले. या स्पर्धेमध्ये समूह लोकनृत्य, समूह लोकगीत, कथालेखन, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कविता लेखन, विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रकल्प सादरीकरण अशा विविध स्पर्धांचा समावेश करण्यात आला होता. या स्पर्धेमध्ये विज्ञान व तंत्रज्ञान प्रकल्प सादरीकरण या प्रकारात आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणे येथील वीजतंत्री ज्युनियर व तारतंत्री प्रशिक्षणार्थ्यांनी तृतीय क्रमांक पटकावला. या विजेत्या प्रशिक्षणार्थ्यांना 2000 रुपये रोख रक्कम, प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. विजेत्यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. या प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून शिल्पा निदेशक वीजतंत्री श्री पी. पी. पाटील सर यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व विजेत्या स्पर्धकांचे व शिल्प निदेशक पी. पी. पाटील सर यांचे संस्थेचे प्राचार्य पाटील साहेब व भगत सर तसेच सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन केले.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.